नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर वन विभाग यांचे कार्यालयामार्फत या ठिकाणी कोल्हापूर वन विभागाची वनरक्षक पदाची या ठिकाणी जी धाव चाचणी या ठिकाणी वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि सर्व जे वन विभागाचे अपडेट येतात आपल्याला सर्व आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल, त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, काल पुणे विभागाची या ठिकाणी धाव चाचणी आणि लेखी दोन्ही मिळून या ठिकाणी ग्राउंडचे मार्क आणि लेखीची चाचणी यादी जाहीर झालेली आहे, तो आपल्याला YBD अकॅडमीवरती बघायला भेटेल. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता, उपवनसंरक्षक प्रा कोल्हापूर वन विभाग यांचे कार्यालय अंतर्गत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. बघू शकता, काल 9 तारखेला हे तयार करण्यात आलेले आहे. विषय वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 धाव चाचणीकरिता अधिकारी व कर्मचारी यांची नेमणूक करण्याबाबत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जे महत्त्वाचे तेच सांगणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कोल्हापूर वनवृत्तातील वनरक्षक संवर्गातील 249 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता भरती प्रक्रिया सुरू असून ऑनलाईन लेखी परीक्षेनंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीनंतर पात्र उमेदवारांची धाव चाचणी मंगळवार दिनांक किती बघू शकता, 20 फेब्रुवारी ते रविवार दिनांक 29 फेब्रुवारी म्हणजे 20 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत बघू शकता कुठे होणार आहे. तर पंचतारांकित महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कागल येथील क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग नंबर 48 लगतचा अंतर्गत रस्ता लक्ष्मी टेकडी ते बघू शकता रेमंड चौकपर्यंत 2.5 किलोमीटर मार्गावर आयोजित करण्यात आलेली आहे. आणि कधीपासून 20 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. पुढे या ठिकाणी वेळापत्रक कोणत्या उमेदवारांनी कधी जायचं आहे त्याची या ठिकाणी लिस्ट नंतर येईल, परंतु 20 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या दरम्यान तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी होणार आहे. पुढे पॉईंट या ठिकाणी काय दिलेले आहे बघू शकता, सदर धाव चाचणी स्पर्धात्मक स्वरूपाची व बाद पद्धतीची असल्यामुळे या चाचणीमध्ये पारदर्शकता ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सदर वनरक्षक भरती प्रक्रियेच्या धाव चाचणीकरिता अंदाजे 30,000 इतके उमेदवार प्राप्त या ठिकाणी पात्र होण्याची शक्यता असून एकूण 30,000 उमेदवार 60 पैकी 30,000 60,000 उमेदवार प्राप्त झालेले या ठिकाणी पात्र झाले होते असून त्यापैकी प्रत्येक दिवशी सुमारे 5,000 इतक्या उमेदवारांची धावचाचणी घेण्याचे नियोजन केले आहे. एका दिवशी किती 5,000 उमेदवार घेण्याचे नियोजन केलेले आहे. धाव चाचणी घेण्याची प्रक्रिया दररोज 2 सत्रामध्ये घेण्यात येणार असून त्यापैकी सकाळचे सत्रामध्ये किती 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता याप्रमाणे बॅच 4 बॅच दुपारचे, या सकाळी 4 बॅच दुपारचे सत्रामध्ये दुपारी सायंकाळी बघू शकता 5 व 6 वाजता याप्रमाणे 3 बॅच मध्ये धाव चाचणीचे नियोजन करण्यात येणार आहे. सदर प्रत्येक बॅचमध्ये सुमारे 600, एका बॅचमध्ये 4 बॅच एका दिवसाला घेतल्या जातील, म्हणजे 6 ते 7 बॅच घेतल्या जातील, सकाळी 4 आणि संध्याकाळी 4 एका बॅचला या ठिकाणी अशा एका बॅचमध्ये 600 उमेदवारांची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. त्याबाबतचे सविस्तर वेळापत्रक कार्यालयाचे संकेतस्थळावर या ठिकाणी संकेतस्थळावर वरून प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे वेळापत्रक अजून प्रसिद्ध करण्यात आले नाही, फक्त 20 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे असे सांगितलेले आहे. तर जसेच वेळापत्रक येईल, कोणत्या उमेदवारांनी कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी कोणत्या वेळी जायचं आहे त्याचे वेळापत्रक या ठिकाणी लिस्ट अजून आलेली नाही. लिस्ट आल्यावरती लगेच तुम्हाला YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती आणि आपण व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळवले जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.